नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर लाडकी बहीण योजनेबाबत आता महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. तर लाडकी बहीण योजनेचं 19 ऑगस्टला माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार अशी बातमी आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेमध्ये 21 ते 65 वर्षातील महिलांना खात्यात 1,500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आतापर्यंत 1,25,44,083 महिलांनी अर्ज केले आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये घोषणा झाल्यानंतर दररोज साधारणतः हजारांनी यामध्ये अर्ज केले जात आहेत. दररोज साधारणतः 70 ते 80 हजार महिला यामध्ये अर्ज करत आहेत आणि आता अर्जदार महिलांची संख्या 1,25,44,083वर पोहोचलेली आहे. तर तुम्हाला तुम्ही केलेल्या अर्जाचे स्टेटस तपासण्यासाठी दूत ॲपच्या माध्यमातून तुम्ही ठिकाणी स्टेटस तपासू शकता. तर स्टेटसमधील आता कोणत्या पर्यायाचा काय अर्थ काय बघूया आपण. ॲप्रूव्ह जर असेल तर तुम्हाला अर्जाचा स्टेटस ॲप्रूव्ह दाखवत असेल तर अभिनंदन आहे तुमचं, कारण की त्या ठिकाणी अर्ज तुमचा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. आता बँक खात्यात पैसे देखील जमा होणार आहेत. पेंडिंग फॉर अप्रुव्हल असेल तर त्या ठिकाणी आता आपल्या अर्जात असा पर्याय दाखवत असेल तर त्या ठिकाणी आपण अर्ज अजून तपासण्यात आलेला नाही आणि अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण की आपला अर्ज लवकरच तपासण्यात येणार आहे. अशा प्रकारे पेंडिंगला असेल तर त्या ठिकाणी लवकरच चेक होईल. आणि या योजनेमध्ये 4 महत्त्वाचे बदल देखील करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 5 महत्त्वाचे बदल करण्यात आले, 4 ते 5. तर याशिवाय राज्य सरकारकडून या संदर्भात GR जारी करण्यात आलेला आहे, जेणेकरून महिला लाभार्थ्यांचा अर्ज करणे सोपे होईल. आणि यासाठी राज्य सरकारने यापूर्वी अनेक अटी आणि शर्तींबाबत बदल देखील वेळोवेळी केलेले त्या ठिकाणी पाहायला मिळाले. तर लवकरच या ठिकाणी आता म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ता आहे तो येण्याची त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये सध्या चर्चा होत आहे. त्यामुळेच ऑगस्टमध्ये पहिला हप्ता जो आहे तो येण्याची त्या ठिकाणी जास्त संभावना दिसून येत आहे. तर अशा प्रकारे योजनाबाबत अनेक प्रकारचे विविध GR असतील, अशा प्रकारे नवीन योजनाबाबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट आपण त्या ठिकाणी देत असतो. धन्यवाद.